सगळ्या महाराष्ट्राला कळू दे तरी.
हां, सांगा काका.
ही जी मूर्ती आहे ही फार पुरातन मूर्ती आहे. एका पाषाणामध्ये मूर्ती, सिंहासन आणि प्रभावळ असं सगळं आहे. ही मूर्ती पूर्वी याच ठिकाणी जमिनीच्या खाली साधारणपणे 6 ते 7 फूट खाली एका घुमटीमध्ये होती आणि तिच्या आजूबाजूला संपूर्ण जंगल होतं. त्यामुळे ही मूर्ती कुणाची आहे नक्की हे कुणाला समजत नव्हतं. पण 2003 साली माझा एक मित्र बाळ जोशी म्हणून होते, ते आणि मी दोघांनी एक विचार केला आणि हे मंदिराचं ह्याला आपण डेव्हलप करूया, याचा जीर्णोद्धार करूया असं ठरवलं आणि हळूहळू ते काम हातात घेतलं. ते काम घेतल्यानंतर पहिल्या वर्षी हा गाभारा तेवढा बांधला आणि काम थांबलं आमचं. नंतर मग दुसऱ्या 2 वर्षानंतर आम्ही पुढचा भाग बांधला. ते बांधत असताना तिथे साईडला आम्ही खड्डा मारत होतो, भर टाकायला माती, तिथे विहीर लागली, पाणी लागलं मे महिन्यात, म्हणून ती विहीर बांधली. मग पाणी झालं, इथे लाईट नव्हता. नंतर मग जूनमध्ये जुलैमध्ये लाईट आला. लाईट आल्यानंतर लाईट आला, पाणी आल्यानंतर ही एवढी जागा चांगली गेली, बाजूला संपूर्ण जंगल साफ केलं आणि मग ही मूर्ती साफ केल्यानंतर समजलं की नक्की रामाची आहे. आणि मग अशाच प्रकारची दुसरी मूर्ती ह्याला काशीला आहे आणि इथे प्रतिकाशी निर्माण होण्याच्या दृष्टीनं ही मूर्ती इथे तयार केली गेली आणि हे मंदिर इथे तयार केलं गेलं, अशी एक आख्यायिका. आणि याच्यातूनच नंतर आता आम्ही पुढे इथे लाईट आल्यानंतर ही जी जागा इथे उत्पन्न झाली ही सगळी समाजाच्या माध्यमातून आम्ही जमा हे केलं आहे, जमवलं आहे, पैसा समाजाकडून जमवलेला आहे. तर त्याचा लाभ समाजाला मिळण्यासाठी या ठिकाणी गरीब लोकांची लग्न आम्ही लावून देतो, अगदी कमी पैशात गरीब लोकांची लग्न इथे करून देतो की ज्याने ना नफा ना तोटा, आम्हाला काय घ्यायचं नाही, फक्त त्यांचा खर्च निघाला, प्रश्न मिटला, पण त्याचा खूप फायदा होतो गरीब लोकांचा. आणि तो उपक्रम आमचा चालू आहे. त्याच्यातून बरंचसं साहित्य जमवलं आहे आता, खुर्च्या, टेबल, भांडी, काही अशा ज्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या जमवलेल्या आहेत. ते सगळ्या समाजाच्या माध्यमातून जमवले आहेत, आमच्या याच्यातून नाही. आणि मग त्याचं ऋण फेडतोय आम्ही, त्यांची कामं करून देतो. अशा प्रकारचे हे मूर्तीचं हा आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता रामनवमीचा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा चांगल्या पद्धतीने करतो एक दिवसाचा.